नमस्कार बालमित्रांनो, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदूर, वर्ग पाचवा, केंद्र सातारा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इयत्ता पाचवीचे विद्यार्थी आज तुम्हाला अति तिथे माती हा पाठ नाट्य रूपात सादर करून दाखवणार आहे. मार्गदर्शिका श्रीमती संगीता चव्हाण मॅडम. चला तर मग आधी पात्रांची नावे बघूया.
नमस्कार.
हा आहे शिवराज, हा नाटकात माहिती सांगणार आहे.
नमस्कार.
हा आहे रुद्र, हा नाटकात दुसरा बनलेला आहे. ही आहे स्नेहल, ही नाटकात लवंडीवाली बनलेली आहे.
नमस्कार.
ही आहे आशा, ही नाटकात नवरा बनलेली आहे.
नमस्कार. नमस्कार.
ही आहे जया, ही नाटकात बायको बनलेली आहे. ही आहे वैष्णवी, ही नाटकात गवई बुवा बनलेली आहे.
नमस्कार. नमस्कार.
ही आहे आकांक्षा, ही नाटकात राजा बनलेले आहे.
नमस्कार.
ही आहे अक्षा, ही नाटकात राणी बनलेली आहे. आणि मी नाटकात पहिला बनलेलो आहे. चला तर नाटक पाहायला सुरुवात करूया. ही आहे समीक्षा, ही नाटकात सेवक बनलेली आहे.
नमस्कार. नमस्कार.
ही आहे वेदिका, ही नाटकात प्रधानजी बनलेली आहे. ही आहे नाजबीन, ही नाटकात सेवक बनलेली आहे.
नमस्कार.
चला तर मग नाटक पाहायला सुरुवात करूया.
प्रत्येकाच्या हातात दे व्यवस्थित करा. ते नाही घेतलं तरी चालेल, हेच घे ना, तेच घे.
चक्रमादित्य महाराजांचा दरबार. महाराज प्रवेश करतात.
शमशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो, जय जयकार असो. असते कदम महाराज, असते कदम. बसा मंडळी बसा. बसा मंडळी बसा. काय प्रधानजी राज्याचे काय प्रधानजी राज्याचे हाल हवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहे. श्रीमंत लोक सुखात आहेत.
बरोबर. चोरीमारी वगैरे?
ते चोऱ्या माऱ्या कोणी करत नाही, फक्त चोर तेवढ्या चोऱ्या करतात.
बरोबर. रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. चार दोन साथीचे रोग आले की शे पाचशे माणसं गेली, बाकी सगळी जिवंत आहे.
बरोबर. आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आले आहे, त्यांचं गाणं ऐकावं सरदार.
त्यांचं नाव काय म्हणालात?
गानसेन.
बरं बरं, बोलवा त्यांना.
गवई बुवा येतात, नमस्कार करतात.
नमस्कार गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवा, नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवून दाखवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हणा काहीतरी आता.
गवई बुवा मांडी घालून बसतात, हात वारे घालून बेसूर आवाजात एक गाणे म्हणतात.
आ.
वा गवई बुवा, तुमचा आवाज तर साखरेसारखा गोड आहे. बोला, काय बक्षीस पाहिजे तुम्हाला? महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आलेले आहे. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अरे ऐका ना.
महाराज विचार करतात. प्रधानजी. आज्ञा महाराज. लोकांना म्हणावं सर्वांनी गाण्यातच बोलायचं. जो कुणी गाण्यात बोलणार नाही त्याला सुळावर चढवा, मग हत्तीच्या पायाखाली कडेलोट करा, मग त्याच्याकडून लिहून घ्या. अशी चूक पुन्हा करणार नाही. ठीक आहे सरकार, आता दवंडी द्यायची व्यवस्था करतो.
हळूहळू रंगमंचावर अंधार होतो. त्या अंधारात प्रथम दवंडीचा आवाज.
ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो तुम्ही ऐका. आजपासून आजपासून सर्व बोलणे व्हावे, केवळ गाणे गाणे, केवळ गाणे गाणे आणि तराणे. जो कोणी मोडील त्यास देऊ तक्षणी. ऐका हो तुम्ही ऐका.
दवंडी संपते. रंगमंचावर प्रकाश. दोन पहारेकरी हातात भाले घेऊन येत आहे.
छे छे, हसून हसून तर पोट दुखायची वेळ आली.
अरे अरे हो रे बुवा, सर्वांच्या अवस्था भसाडे आहेत रे. आणि हे काय हे हे म्हणजे काय, त्यांचेही गाण्यात बोलणे ऐकायचे.
महाराजांची आज्ञा आहे, कोण बोलणार?
अरे हो, प- गद्यात जो बोलतो त्यास मी पकडतो.
चल तर मग आपण ते न- दोघे नवरा बायको भांडत येत आहे. त्या-
ते चल तर, ते गद्यात बोलतात की पद्यात ते बघूया. चल लवकर.
चल तर.
दोघे बाजूला उभे राहतात.
आओ आओ, तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा? ए माझी आई, नको सुकिंग खाऊ, चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला. येताना शेर दोन शेर वांगी आणा तुम्ही छान सुरे. आणि तो मी तेल, तूप, मीठ, वांगी आणखी ती काय सांगी.
आठवत आठवत नवरा जातो बाजारी. दोघे पहारेकरी खूप हसतात.
अरे ते नवरोजी गेले बाजाराला आणि ते ते तर बघ यांची गर्दी आणि ते ते तर नुसतंच मजा उडाली असेल.
मजा म्हणजे काय, गंमतच उडाली असेल.
अरे हो, समज तू मी गिराईक आणि तू दुकानदार. अहो दुकानदार दादा, अहो दुकानदार दादा, कसा दिला तुम्ही कांदा?
रुपया चारशे रावसाहेब, रुपया शेठ.
चार नाणे नाहीत, फार मांडून ठेवा आज उधार.
नाही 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 चालणार आज रोख, उद्या उधार.
अरे इथे तर साधं संगीत चाललंय, तेथे तर राजवाड्यात जाऊन बघूया चल. तेथे तर श- साधं संगीत नव्हे तर तेथे शास्त्रीय संगीत चाललं असेल.
चल तर.
गद्य कोण बोलतंय हे गाणे म्हणत दोघे पहारेकरी पुढे जातात.
आलो आलो मी. राणी कुठे आमची? ही येते महाराज मी. आज तुझे तोंड सुकले कशाने? या पक्षाने म्हणजे गांजीले. जा जा जनी घेऊन ये वैद्या.
एक सेवक जातो, तेवढ्यात आत आरडाओरडा होतो. महाराज महाराज अशा गाण्यात हकू येतात.
महाराज महाराज महाराज. अरे काय झाले? महाराज महाराज महाराज. अरे काय झाले बोल ना तरी. महाराज आपुला प्रिय राजवाडा. अरे काय झाले बोल ना तरी, का मुंडका उडव तुझा. महाराज आपुला प्रिय राजवाडा जाऊनी खाक झाला. काय माझा राजवाडा जाऊनी खाक झाला? आणि सध्या तू आता सांगतोय काय? क्षमा करा महाराज, पर आपलीच आज्ञा होती ना सर्व गाण्यात बोलायचं. खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला. जशी आज्ञा सरकार राजवाडा सुखरूप आहे, आग विझवली, थोडक्यात वाचला. बरं बरं पटलं आम्हाला. हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतो. खरं क्षमा करावी. आपण जर ही आज्ञा परत घेतली तर उपकार होतील, नाही तर अति तिथं माती होईल. खरं म्हणाला, आता तिथं माती होईल. पण आज्ञा रद्द झाली ना? झाली म्हणजे काय झाली. महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो. धन्यवाद.